भेंडी, आपण बरोबर रस्त्याने तर चाललो आहोत ना? हो, गुरुजींनी हाच रस्ता सांगितला होता. पाऊस अजूनही धोधो कोसळत होता. मी, विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा आम्ही चौघेही गुरुजींच्या सांगितलेल्या मार्गाने जंगलात पुढे चाललो होतो. मी त्या मुलीला कसंबसं उचलून घेतलं होतं. विशालही तिचे पाय पकडून माझ्यावरचं तिचं ओझं हलकं करण्याचा प्रयत्न करत होता. ती अजूनही बेशुद्ध अवस्थेत होती आणि हीच गोष्ट तिच्याविषयीची काळजी अधिक वाढवत होती. पावसामुळे जंगलातील तो रस्ता चिखलाचा आणि निसरडा झाला होता. तिथून चालणं फार कठीण जात होतं. अशा त्या मुलीचा जीव वाचवणं हे माझ्यापुढे एक मोठं आव्हान होतं. आम्ही सगळेच भिजून ओलेचिंब झालो होतो. माझे तर हातपाय आता थरथरूच लागले होते. त्या मुलीला आता अजून जास्त काळ मी उचलून घेऊ शकत नव्हतो. शिवाय ढगांमधून लपून पाहणारा सूर्यही आता मावळायला सुरुवात झाली होती. पावसाचा वेग तर मिनिटा मिनिटाला वाढतच चालला होता. अशा डोक्यावर छत आणि लवकरात लवकर त्या मुलीसाठी उपचार मिळणे खूप गरजेचे होते. गुरुजी त्या झोपडीबद्दल म्हणाले होते खरे, पण अशा भयानक जंगलात कोण कशाला झोपडी बांधून राहील? माझ्या आशा आणि शरीरातील जोर प्रत्येक पावलागणिक कमी होत चालला होता. सगळं काही अशक्यच वाटत होतं. तोच गाठोड्यावाले बाबा म्हणाले, ती बघा तिथे. आम्ही सर्वांनीच त्या दिशेने पाहिले. तिथे खरंच एक झोपडी होती. ती संपूर्ण झाडांच्या काही लाकडांच्या मदतीने बांधली होती. या जंगलात अशा वेळी ती झोपडी मिळणे म्हणजे आमच्यासाठी 5 स्टार हॉटेल मिळण्यासारखंच होतं. आता त्या मुलीचे प्राण नक्कीच वाचले जाणार होते. मी तिला बाजूच्याच एका झाडाखाली बसवले. तिथे पावसाची तेवढी झड बसत नव्हती. विशालने त्या घराचं दार ठोकलं. कोणी कोणी आहे का घरात? पण आतून काहीच उत्तर आलं नाही. यावेळी गाठोड्यावाल्या बाबांनी दार ठोकलं. कोणी आहे का घरात? आम्हाला तुमची मदत हवी आहे. आतून अजूनही काहीच उत्तर येत नव्हतं. मला राहवलं नाही. माझ्याकडे तितका वेळही नव्हता. मी दोघांनाही बाजूला करत पुढे येत जरा वैतागतच त्या झोपडीचं दार वाजवलं. दरवाजा उघडा, नाहीतर दार तोडून आम्हीच आत येतो. तशी आतून मला काहीशी हालचाल जाणवू लागली. आतमध्ये नक्कीच कोणीतरी होतं. आत काय चालू आहे हे ऐकण्यासाठी मी दारावर माझे कान लावणार तोच त्या झोपडीचं दार उघडलं. त्यातून 6 फुटाचा धिप्पाड माणूस गावठी पिस्तूल घेऊन बाहेर आला. त्याने ती पिस्तूल सरळ माझ्या कपाळावरच रोखली. क्षणभर का होईना त्याच्या या वागण्याने मी घाबरूनच गेलो. कौन हो तुम? यहाँ क्या कर रहे हो? चले जाओ, नहीं तो एक एक को मार डालूंगा. विशाल त्याच्याकडे पाहतच राहिला. ही माणसे त्याने याआधीही पाहिली होती. झाडांची तस्करी करणारी माणसे.
हा कदाचित त्यांतीलच एक होता. ही गुंड प्रवृत्तीची माणसे चांगली तर नक्कीच नव्हती. नयनने वापरलेली पिस्तूल त्याने अशाच एका माणसाकडून चोरली होती. विशाल माझ्यासाठी काहीतरी बोलू पाहत होता, पण त्याआधीच माझे दोन्ही हात बाजूला करत मी त्या माणसाला म्हणालो, थांबा, गोळी चालवू नका. तिथे बघा, त्या मुलीला आधीच गोळी लागली आहे. आमची मदत करा, तिचा जीव वाचवा. आमच्यापासून त्याला कसलाही धोका नसल्याचं कळताच त्याने माझ्यावर रोखलेली पिस्तूल खाली केली. त्याच्या मनात चाललेले प्रश्न मी ओळखले आणि त्याने विचारायच्या आतच मीच त्याला सांगितले, हे गाठोड्यावाले बाबा जंगलातील औषधी वनस्पतींच्या शोधात या जंगलात आले होते. सोबत आम्हीही आलो, पण वाटेत माझ्या मित्राला जंगली जनावर असल्याचा भास झाला म्हणून त्याने चुकून गोळी झाडली आणि ती सरळ त्या मुलीला लागली. प्लीज तिच्या शरीरातून गोळी काढायला आमची मदत करा. तो माणूस त्या मुलीकडे पाहत राहिला आणि म्हणाला, तेरी पिस्तूल दिखाव. मी नयनकडे पाहिले. नयन आधीच त्या माणसाला पाहून जाम घाबरला होता. तेवढ्यात विशाल म्हणाला, पिस्तूल नहीं है, इसने गोली लड़की को लगते ही घबराकर पिस्तूल जंगल में ही छोड़ दी. मला कळत नव्हतं नयनकडे ती पिस्तूल असूनही विशाल खोटं का बोलत होता. तेवढ्यात त्या झोपडीतून अजून एक माणूस बाहेर आला. तो थोडा वयस्कर, साधारण 50शीतला होता, पण तोही रंगाने तसाच काळाकुट्ट होता. त्याच्या अंगावर जुन्या व्रणाचे बरेच निशाण होते. इसके बदले हमें क्या मिलेगा? काय हवं आहे तुम्हाला? आमच्याकडे आता तरी पैसे वगैरे काहीच नाही. हम जिस काम से यहाँ आए हैं उस काम में तुम्हें हमारी मदद करनी होगी. कोणतं काम? तुम अगर ऐसे ही बातें करते रहे तो तब तक वो लड़की वही दम तोड़ेगी. सिर्फ हाँ या ना में जवाब दो. हा ठीक आहे, तुम्ही सांगाल ते करू. फक्त आम्ही कोणाचा खून वगैरे करू शकत नाही. माझं हे उत्तर ऐकताच ते दोघेही हसू लागले. तो वयस्कर माणूस हसतच म्हणाला, अगर किसी की जान ही लेनी होती तो हम कब की ले लेते. त्यांच्या हसण्यात एक वेगळीच क्रूरता जाणवत होती, पण मला अजून वेळ वाया घालवायला नको होता. मी धावतच झाडापाशी गेलो आणि त्या मुलीला कसंबसं उचलून मी त्या झोपड्यात आणलं. आतमध्ये एकच कंदील पेटत ठेवलं होतं. त्याचा मंद प्रकाश संपूर्ण खोलीत पसरला होता. ती साधारण 10 बाय 15ची एकच खोली होती. तिची जमीन दगड आणि त्यांमध्ये थोडंफार सिमेंट घालून पक्की केली होती. कदाचित इथे जास्त काळ राहायच्याच हेतूने त्यांनी ही झोपडी बांधली असावी. मी एका कोपऱ्यात त्या मुलीला झोपवलं. तुम्ही इथे जरा पार्टिशन, पडदा वगैरे. माझ्या सांगण्यावरून त्या झोपडीचे एक चादर लावून आतमध्ये दोन भाग करण्यात आले. त्या मुलीसोबत मी गाठोड्यावाले बाबा आणि त्यांतील तो वयस्कर माणूस होता. टोकदार सूर्याच्या मदतीने त्यांनी कशीबशी तिच्या शरीरातील गोळी बाहेर काढली, पण त्यामुळे तिची जखम अजून मोठी होऊन तिचं बरंच रक्त निघू लागलं. गाठोड्यावाल्या बाबांच्या गाठोड्यात हळद आणि इतर काही औषधी वस्तू होत्या, पण जखम बंद होण्यासाठी टाके लावायचे कसे? त्यांनी कापूस जाळून तो जखमेत घातला. जखमेवर त्यांच्याकडे असलेले जे काही गावठी औषध होते ते लावून ती जखम कपड्याने घट्ट बांधून ठेवली. आम्ही आमच्या परीने सगळे प्रयत्न केले होते. आता सगळं देवावर अवलंबून होतं. तिला तिथे झोपवून आम्ही सगळे झोपडीच्या दुसऱ्या भागात आलो. रात्र झाली होती. भुका तर पुष्कळ लागल्या होत्या, पण बाहेर पावसाने चांगला जोर धरला होता. शिवाय रात्रही झाली होती. त्यांच्याकडे जंगलातील काही कंदमुळे होती. आम्ही ती कच्चीच खात होतो. आता विषय होता या आमच्यावरील उपकाराच्या परतफेडीचा. त्या वयस्कर माणसाने थेट विषयाला सुरुवात केली. हम दोनों यहाँ खजाने की खोज में आए हैं. त्याचं हे वाक्य ऐकताच आमच्या सगळ्यांच्याच भुवया वर उंचावल्या. तसा तो पुढे सांगू लागला, या जंगलात एक खजिना पुरलेला आहे. आम्ही गेली बरेच महिने त्याच खजिन्याच्या शोधात आहोत. आता तुम्हा चौघांना तो खजिना शोधण्यात आमची मदत करायची आहे. भेंडी, पण या एवढ्या मोठ्या जंगलात आम्ही तो खजिना कसा शोधणार? तुम्हाला हा खजिना शोधायचा नाही, तर तुम्हाला एक प्रकारचा सैतान शोधायचा आहे. सैतान? एक असा सैतान जो खजिन्याचा शोध घेतो आणि दडलेल्या खजिन्या शेजारीच राहतो. तुम्हाला त्या सैतानाचा शोध घ्यायचा आहे, ज्यामुळे तुम्ही आपोआपच त्या खजिन्यापर्यंत पोहोचू शकाल. भारताच्या पूर्व भागात बऱ्याच जणांच्या तोंडी त्याचं नाव असतं, धोनगुलॉय. पण हे इतकंही सोपं नाही. आम्हाला आजवर तो फक्त एकदाच दिसला आहे. तो सैतान रात्र होताच एका पक्षाचं रूप घेतो आणि रात्रभर शिकार करत फिरतो. तुम्हाला त्याचा केवळ पाठलागच करायचा नाही, तर त्यापासून स्वतःला वाचवायचं देखील आहे, क्योंकि वो शैतान आग उगलता है. अगर तुम बच पाए तो ही इस लड़की को साथ ले जा पाओगे. मी त्या मुलीजवळ गेलो. तिचं डोकं माझ्या मांडीवर ठेवून कापसाने तिच्या जिभेवर मधाचं चाटण लावू लागलो. मी माझी नजर एक वेळ त्या झोपडीच्या सगळ्या भागांवर फिरवली. तिथे कुदळ, फावडी, मोठमोठे कोयते, भाले आणि हत्यारे ठेवलेली होती. माझ्या मनात सहज एक विचार आला, आम्ही या झोपडीत येऊन कोणती चूक तर केली नव्हती ना?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.